काय बनवते बाळा?
मी बनवते काय?
कोणासाठी? माझ्यासाठी? कोण कोण राहणार आहे तुझ्या घरामध्ये?
ईवा आणि मी, मम्मा.
अजून?
आणि पाहुणे.
अजून?
अजून कोण नाही.
काल आपण कुठे गेलतो?
आपण पाणी बघायला येतं.
अय्यो, आणि कुणाचं घर बघितलं आपण?
संपत्ती वाढत.
अजून?
अजून?
शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय?
संपत्ती महाराज.
संभाजी महाराजांच्या पप्पांचं नाव?
पितळ.
पप्पांचं नाव काय संभाजी महाराजांच्या?
काय?
काय नाव तू सांग.
काय? शिवाजी महाराज.
अय्यो, त्यांचं घर कशात होतं काल?
पाण्यात.
अय्यो, आणि आपण कोण कोण गेलत?
तू आणि मम्मा.
तू कशात बसली होती?
मी कोणतं नाही बसले.
तू बोटमध्ये आलतीस ना, पाणी बघितलं ना, समुद्र? पाण्यात कशी खेळली तू?
बापासून.
बसून खेळली. कोण कोण होतं खेळायला?
रिया, तनू.
मजा केली ना? किती मजा केली तू?
चार.
अय्यो, आणि काय खाल्लंय काल?
पेट.
फिश खाल्ला ना? अय्यो, आणि शार्दूल का रडत होता का? शार्दूलला कोणी मारलं?
हा? कोणीच नाही.
आणि तुला काय आणलं तिकडून आपण? तुला काय गिफ्ट आणलंय?
का?
तू काय घेतलं तिथं मंदिरात ना? पिझ्झा. अजून?
पिझ्झा नाही घातलं याला.
मग काय घेतलं?
काही नाही घातलं पिझ्झा.
खोटी खोटी खेळणी होती ना ती? हो, मजा केली ना खूप?
तू कुठं झाला होता?
मी तुझ्याबरोबरच होतो. हो ना?
हे बघ, हे बघ.
अय्यो, काय बनवलंय? काय ते? हा, होय का बाळी?
काय?
काय बनवलं? काय बनवलं इवानी? तू कोणत्या गाण्यावर डान्स केला का काल? कोणतं गाणं होतं डान्स करायला? सगळ्यांनी डान्स केला ना तिकडं कोकणात?
कुठं?
आबा बाबा, अजून पप्पा.
कोण?
डान्स कोणी कोणी केलाय?
मी.
अजून?
कोणी नाही.
कोणी नाही केलं? आणि तुला कोणी पैसे दिले डान्स केल्यावरती? कोणी दिले?
तू.
अजून?
हे बघ मी काय बनवलंय.
काय बनवलंय तू? काय आहे ते? तसं नाही मोडायचं घर. तुझ्या घरी पाहुणे येणार आहेत ना? कोण पाहुणे येणार आहे? बघा बघा, आमची ईवा बघा कशी येड्यासारखी करती. बघा सगळ्यांनी, बघा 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 कशी करती. अयो, डान्स करती. अयो, कोणतं गाणं लावलंय?
ब्लाऊज आली.
गुलाबी साडी, वाव.
हा बघ.